जय श्रीराम मित्रांनो, आज आपण काष्टी बाजारात आलो होतो आणि काष्टी बाजारातील देशी गायचे दर जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे बाजारातील योग्य बाजार रेट तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. जय श्रीराम.
जय श्रीराम.
काय रेट सांगितलं गायचा?
तिचं 50,000.
हा, फायनल काय होईल?
50,000. 45,000.
मागणी झाली?
हा, मागणी झाली.
कशी झाली?
35,000. 35,000.
द्यायची केवढ्याला मग फायनल?
45ला.
मित्रांनो, शेतकऱ्यांची गाई आहे, खरेदी करायचं असेल तर पाहता अशा पद्धतीची गाई आहे. साधारण दोन टायमाचं मिळून 5 लिटर दूध देईल अशा प्रकारची गाई आहे. आणि गाईचं वेत हे किती आहे? चौथ्यांदा व्यायला आहे का? वेलेली?
हा, वेलेली.
खाली काय आहे?
कालवडी.
कालोड आहे का? पाहता मित्रांनो, कालोड अशा प्रकारची आहे. तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध आहे आणि काष्टी बाजारात खूप गाई आलेली आहेत आज. पाहताय अशा प्रकारच्या भरपूर गायी आहेत. तर आपण प्रत्येक गायचे दर जाणून घेऊ. आज आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होऊन जातील. काय किंमत सांगितली दादा?
20,000 सांगतोय.
20,000 का? फायनल काय होईल?
फायनल होईल 18,000.
मागणी झाली?
नाही झाले.
नाही झाली का? दाताला कशी आहे?
दुसरे येतात, नाही बघितली मी बी अजून.
असं आहे का? किती येते?
दुसरे येतात, दुसरे.
दुसरे येते का? पलीकडल्या गायच काय सांगताय?
पलीकडली काय त्या बाबांची.
शेतकऱ्यांची का? मामा काय सांगितलं हिचं?
तिचे 10,000.
किती?
10,000.
10,000 सांगितलं का? फायनल काय होईल?
फायनल सांगितलं आता.
मागणी झाली का?
मागणी झाली.
कितीला मागितली?
8ला मागितली.
तर तुम्हाला अशा पद्धतीची गाय खरेदी करायचं असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात आणि खूप मोठ्या प्रमाणात असतात. हे पाहता कालवड सुद्धा विक्रीला आहे. काय किंमत सांगितली मालक?
5,000 रुपये.
5,000. मागणी झाली का?
मागणी नाही झाली.
कशी झाली?
4,000 रुपये.
मागतायत का? तर तुम्हाला अशा पद्धतीची कालवड खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध असते. नंबर सांगा.
7020898409.
पाहता मित्रांनो, अशा पद्धतीची कालवड आहे, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय किंमत सांगितली मालक?
हिचे 15,000 रुपये किंमत सांगितली.
15,000 सांगितले. मागणी झाली का?
हा, मागणी झाली ना.
मागणी झाली? कशी झाली?
मागणी 10,000 रुपयाला मागतात. 10ला.
कशी झाली?
10,000 रुपयाला.
काय किंमत सांगितली?
15,000 रुपये.
मागणी झाली का?
झाली ना.
कशी झाली?
10,000 रुपयाला.
किती वेताची आहे?
ही पहिला रुये.
गाभण नाही ना अजून?
नाही, 2 महिन्याची गाभण आहे.
2 महिने काय गाभण नाही, खाली म्हणायचं थोडक्यात.
खाली म्हणूच आपण.
फायनल काय होईल?
फायनल देऊ 12 पर्यंत, 13 12.
होय, नंबर सांगा.
नंबर घ्या ना, 9665 9665268302.
हा, पाहता मित्रांनो, देशी गाई आहे, खरेदी करायचं असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय किंमत सांगितली दादा?
8,000 सांगितले दादा. 8,000 सांगितले पाहुणे.
गाभण नाही ना?
गाभण आहे का? किती महिन्याची आहे?
एक महिन्याची.
एक महिन्याकडे गाभण असते का?
आता हे केली आहे तिला.
हा, काय होईल फायनल?
फायनल तुम्हाला एक 7.5 ला सोडू आपण.
7,500. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीची गाई आहे. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. नंबर सांगा. नंबर
नंबर 702029 813.
मित्रांनो, तुम्हाला एक गाय लोड खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय किंमत सांगितली?
किंमत सांगितली 6,000.
फायनल काय होईल?
फायनलला देऊ 5 पर्यंत.
मागणी झाली?
नाही अजून.
नाही झाली का? नंबर सांगा.
97 63 73 35 16.
हा, जर तुम्हाला कालवड खरेदी करायची असेल तर मालकांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून तुम्ही अशा पद्धतीचे कालवड खरेदी करू शकता. कोणतं गाव म्हणले?
शिरूर.
25,000.
25,000 सांगितले.
हा.
मागणी झाली?
हा.
कितीला मागितली?
20 पर्यंत.
मागतात का? दूध किती आहे सध्या?
हा. हा, यायला आहे.
दूध किती आहे? किती दिवस बाकी आहेत?
अजून आहेत 10-15 दिवस.
जर तुम्हाला अशा पद्धतीची गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. नंबर सांगा.
हा, 93 25 47 03 53.
नंबर सांगा. हा हा, आता मित्रांनो, अशा पद्धतीची गाई आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. काय सांगितली किंमत?
25.
25,000. मागणी झाली का?
नाही.
नाही? केवढ्याला द्यायची फायनल?
20,000.
नंबर सांगा.
नंबर आपल्या द्या नंबर.
तुमचा पाहिजे, दुसऱ्याचं नको.
नाही, माझं नाही, माझं नाही नंबर.
नाही वय. बर, आपण घेऊ नंबर.
फोन घरी, मोबाईल घरी.
पाहता मित्रांनो, कर्नाटक परिसरातील शेतकरी अशा पद्धतीचे गायी आपल्याकडून घेऊन जातात आणि महाराष्ट्रामध्ये देशी गायीची संख्या कमी व्हायचं कारण म्हणजे देशी गायीची आवड आपल्या लोकांना कमी राहिली आता,
हरवण बिरवण द्या की मग त्यांची. हा,
त्यामुळे बाजारात सुद्धा गायींना खूप कमी किंमत आलेली आहे. अशा पद्धतीच्या गायी आहेत. पाहता या गायीखाली कालवड आहे. तुम्हाला अशा पद्धतीच्या गायी खरेदी करायच्या असेल तर काष्टी बाजारात या, खूप मोठ्या प्रमाणात गायी उपलब्ध असतात.
गाय बी तशीच आहे. आई वंगा थोडी पण गाय तशी.
पाहताय. काय सांगितली किंमत?
15, दोन्हीशी 15.
हा, दोन्हीचे 15.
15.
नंबर सांगा.
73 91 89 89 12 49 12.
मित्रांनो, तुम्हाला कालवडी या गाय खरेदी करायच्या असतील, थोडेसे दुबळे आहेत, गाभण आहेत का?
गाभण आहेत.
किती महिन्याचे?
हे 6 महिन्याची आहे.
ही 6 महिन्याची आहे का?
हा, 2 महिने खाली म्हणून.
आणि 2 महिन्याची खाली म्हणून थोडक्यात यावर होईल. मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर मालकांना कॉन्टॅक्ट करून गाय खरेदी करा. नंबर दिलेला आहे. काय किंमत सांगितली?
किंमत 25,000.
मागणी झाली?
मागणी झाली.
कितीला मागितली?
एक 20ला.
20ला मागितली का?
20ला माहिती.
केवढ्याला द्यायची फायनल?
फायनल 22,000 रुपये.
खाली काय आहे?
गोरा आहे.
बरं आहे का? नंबर सांगा.
77 09 56 20 60.
हा मित्र, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. मामा, काय किंमत सांगितली?
40,000 रुपये.
40,000 सांगितले. मागणी झाली? 29ला मागतात का? दूध किती आहे सध्या?
असं एका टायमाला दोन टायमाला? दोन टायमाचे मिळेल 8 लिटर दूध आहे. नंबर सांगा.
23 49 39 42.
मित्रांनो, गाय खरेदी करायची असेल तर आपल्याच परिसरातील गाय कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. खाली काय आहे? बच्चा आहे का? मामा जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
कसा झाला यावर काय कळू द्या.
हिचा व्यवहार ही पाहुण्यांना दिली आपण, ही दिली 41,000 रुपयाला.
किती हजाराला?
41.
फक्त 41,000 दूध देणारे गाई.
फक्त 41ला. 16 लिटरची बोली.
16 लिटरची गॅरंटी.
हा, 16 लिटरची गॅरंटी दिली त्याला, पिळल्यावर पैसे द्यायचे. ओढून दाखव रे, अशी ओढून दाखव.
नंबर सांगा तुमचा.
घरी पिळलेली होती शेजारची आपल्या.
नंबर सांगा तुमचा मामा.
94 237 50000.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची गाई आहे, फक्त 41,000त काष्टी बाजारात मिळते. आणि या मामांकडे आपल्याकडे काय साईवाले का?
ही एक होती, ही एक होती, ही एक सायवल होती, ही एक होती, ही ताजी गेली आता एवढ्यात गेली.
काय साईन द्यायचं?
ही बी दिली मामा, आता एवढ्यात दिली.
कशी दिली?
ही दिली 35,000 रुपयाला.
35,000ला साईवाल.
हा, 35ला दिली.
पाहताय मित्रांनो, अशा पद्धतीची गाई आहे, 35,000त विक्री झाली. दुधाचं काय आहे इथं?
दुधाची 12 लिटर दूध दिले मामा, मागच्या त्याला 12 लिटर दूध दिली तिने.
हा, पलीकडली कशी दिली?
पलीकडची दिली.
कशी दिली?
हा, ही पलीकडची दिली. आता ही सायवाल घरी पाहुण्याची होती, ही आमच्या मामाची.
हा, फक्त 23,000त.
ही दिली 23,000 रुपयाला. हा, फक्त 23,000ला. बाजार एकदम मामा आपण लाट केले म्हणजे व्यवहार करायचे आता कमी.
पाहता मित्रांनो, बाजार खूप.
1000-500 1000-500 भेटली देऊन टाकायचे.
नंबर सांगा.
94 237 50000.
खूप कमी बजेटमध्ये गाय उपलब्ध आहेत मित्रांनो.
हा, खूप कमी बजेटमध्ये.
तुम्हाला अशा पद्धतीचे गाय खरेदी करायचे असतील तर लगेच कॉन्टॅक्ट करू शकता. भाई जय श्रीराम.
जय श्रीराम.
काय सांगितलं गायांचे या?
या गायांचे दोन्हीची एक दहा सांगितले. 10,000.
1,10,000 दोन गाया.
हा, नक्की.
नक्की पाहताय मित्रांनो, अशा गाय खरेदी करायच्या असतील तुम्हाला तर मालकाचा नंबर देतो. नंबर सांगा.
90 22 84 24 38.
केवढ्याला द्यायचे फायनल?
फायनल एक पाचला मागायची, एक दहालाच द्यायची.
1.10ला द्यायच्या. ह्या दोन गाई पाहताय मित्रांनो, दोन गाई खरेदी करायच्या असतील तर लगेच मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करू शकता. अशा स्वस्त बजेटमध्ये या गाई उपलब्ध असतात त्यांच्याकडे.
गाय बी 17 18 18 दोन्ही 35 लिटर दूध देते.
दोन्ही मिळून 35 लिटर दूध देतील. पाहता मित्रांनो, अशा पद्धतीच्या गाई खरेदी करायच्या असेल तर लगेच संपर्क करा.
हा,
आणि यांच्याकडे मित्रांनो अशा पद्धतीच्या क्रॉसमध्ये गाई सुद्धा उपलब्ध असतात.
देणे किती देणे का नाही?
बाईचं काय सांगितलं?
इथे 40,000, 40 फायनल, 40 फायनल.
40,000. फायनल काय होईल? ओके. अली बाई काय सांगितलं हिचं?
याची 1,20,000 रुपये.
1,20,000. दुधाची काय क्षमता आहे?
30 लिटरची कॅपॅसिटी तिची.
30 लिटरची क्षमता आहे.
हो,
100% बांधून देणार.
ABS ची कालवड आहे ती.
नंबर सांगा.
83 29 87 42 60.
मित्रांनो तुम्हाला काय
कालवडीचे हे दाखवा,
पाहता मित्रांनो, काशीचा आकार पहा, गायची क्वालिटी पहा.
ऑर्डर क्वालिटी दाखवा, मागून दाखवा, मी वडून दाखवतो तुम्हाला.
किती होईल फायनल?
सर सर इधर सर इधर सर.
पाहताय मित्रांनो काशीचा आकार, गायची क्वालिटी. 30 लिटरची 100% खात्री दिली जाते. गाय खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा आणि गाय खरेदी करा. पाहताय काशीचा आकार. काय होईल म्हणले फायनल?
हे 1,11,000 रुपयाला द्यायची फायनल.
ओके. किती आहेत आज सगळ्या?
आज 10-12 आहेत.
10-12 गाय आहेत का?
हो.
या गायचं काय सांगितलं?
हिचे 1,05,000 रुपये.
1,05,000.
5,000.
दुधाची काय क्षमता आहे? पाहताय मित्रांनो ही गाई अशा पद्धतीच्या भरपूर गाई विक्रीला आहेत. कॉन्टॅक्ट करून खरेदी करू. अरे भाई, हिचं काय होईन?
तिचे 1.5 लाख रुपये किंमत आहे.
काय कशामुळे एवढी किंमत लावली तिची?
ती ABS ब्रीडची आणि तिला 38 लिटर दूध आहे.
38 लिटर दूध आहे. पाहताय मित्रांनो गायची क्वालिटी, अशा पद्धतीची गाई आहे. खरेदी करायची असेल तर अलिभाई यांचा नंबर कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
अरे नाही, गाय कुठे न्यायची?
सध्या 38 लिटर दुधाची गॅरंटी दिलेली आहे गायची. 1.5 लाख किंमत सांगतात. अशा पद्धतीने गाय तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. जय श्रीराम मामा.
जय श्रीराम.
गाय केवढ्याला द्यायची?
13,000.
13,000ला.
हा.
मागणी झाली का?
हा.
केवढ्याला मागितली?
9 पर्यंत 13,000 पर्यंत माहिती.
नंबर सांगा.
अर्जुन माधुगिरे.
हा, Phone number.
पिंपळ होती. Phone number.
ए जरा दादा पुढं पुढं जाऊन सांग. हा सांग.
फोन नंबर घे ना सोन्या आहे.
9975922452. मित्रांनो ही गाय खरेदी करायची असेल तर देशी गाय आहे, अशा पद्धतीची कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. किती महिन्याची गाभण आहे?
2.25 महिने.
2 सव्वा 2 महिन्याची गाभण आहे.
हा हा हा, खाली म्हणून.
यावर खाली म्हणूनच होणार. मित्रांनो गाय खरेदी करायची असेल तर शेळीपेक्षा कमी बजेटमध्ये गाय उपलब्ध आहे. केवढ्याला द्यायची फायनल?
हे सर.
हात घालून दाखवा, हात घालून दाखवा. का असं हात घालून दाखवा ना.
तू घाल बघा.
पाहताय मित्रांनो अशा पद्धतीची गाय आहे.
ह्या का मालवी.
काशेत हात घालून दाखवलाय. गाय शांत स्वभावाची आणि कलर सुद्धा चांगला आहे.
हे बघा.
खरेदी करायची असेल तर लगेच संपर्क करा. आज खूप गाई बाजारामध्ये उपलब्ध आहेत, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. आपले चॅनलचे सबस्क्रायबर आहेत मुळशी माली ना. आज काय घेतलं? जय श्रीराम महाराज.
जय श्रीराम.
आज काय करताय बाजारात?
आज बाजारात काही गाय घ्यायला आलो, घेतली घेतली.
घेतली का? कितीला घेतली?
ही गाय 22,000ला घेतली आपण.
तुमच्याकडे 100-125 गाय असून ही गाय कशासाठी घेतली?
अहो ती गोशाळा आहे, दुधाची गाय कोणीच घरी सोडित नाही गोशाळेत.
असं आहे का?
हा, दूध नाही अजिबात. आणि एक गावरान गोरा सोडला एकाने 4 दिवसाचा, त्याला दूध पाजायसाठी ही घेतली या.
हा, पाहताय मित्रांनो, ही अशी गौसेवा करतात महाराज.
हिला टाइम आहे, 15 दिवस टाइम येईल अजून.
महाराज ऍड्रेस सांगा आपला.
मुक्काम पोस्ट नाथाचीवाडी, तालुका दौंड, जिल्हा पुणे, श्रीकृष्ण नंदिनी गोशाळा.
आता किती आहेत आपल्याकडे गाई?
आपल्याकडे आता 93 गायी आहेत, गाई, वासरेन, बैल, आजारी, वृद्ध.
हा, तर तुम्हाला देणगी करायची असेल तर काय करावं लागेल?
आपल्या गोशाळेचं अकाउंट आहे बँक ऑफ इंडियामध्ये, श्रीकृष्ण नंदिनी गोशाळा, आणि नंबर सांगतो त्यावर आपला कॉन्टॅक्ट होईल.
किती गाई आहेत म्हणले आता?
93 आहेत, छोट्या मोठ्या.
जर एखाद्या शेतकऱ्याला गाय घ्यायची तर तुम्ही गाय देताल का?
शेतकरी आपल्याकडे गाय न्यायला येतात, पण आपल्याकडे शेतकरी ज्या गायांना वैतागलाय तेच गाय आल्यात, त्यामुळे येतात लोक पण नेत नाहीत.
असं आहे का?
आजारी गाय गाभण राहत नाही, बाकड अंग बाहेर येणे अशा.
पाहताय मित्रांनो,
आणि आता ना ही गाय आम्हाला यांनी दिली, आमचे मित्र आहेत विलासराव गोलब, खात्रीची गाय आहे शेतकऱ्यांची, कासत हात घालून देते.
कशी दिली?
घेतल्या भावात त्यांनी दिली.
ओके मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात.
हा
आणि जर तुमच्याकडे वैतागला असाल तुम्ही गाईला खाटकाला देण्यापेक्षा तुम्ही महाराजांना देऊ शकता.
हो, आम्ही गाई सोडताना पावती सुद्धा मागत नाही शेतकऱ्याला, फक्त गाय कापाय देऊ नका. अति गरीब शेतकरी असेल तर मी वैयक्तिक पैसे बी देतो त्याला, फक्त गाय कापाय देऊ नका. तुमची बाकड असू द्या, मोडलेली असू द्या, अंग बाहेर येणारी असू द्या, गाय फक्त कापाय देऊ नका. आपल्याला देशी गाय वाचवायची आहे.
मित्रांनो, महाराजांचा नंबर आपण स्क्रीनवर दिलाय, तुम्हाला जर आर्थिक मदत करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच मित्रांनो, तुम्हाला गाई द्यायच्या असतील तरी त्यांना संपर्क करा किंवा गाई चांगल्या पद्धतीने सांभाळायची असेल तुम्हाला तर त्यांच्याकडून घेऊन सांभाळू शकता.